मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारतामध्ये तयार होणाऱ्या एका महामार्गाची माहिती पाहणार आहोत. या अगोदर आपण महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई दरम्यान जो तयार होत आहे त्याची संपूर्ण माहिती मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुरत ते चेन्नई दरम्यान ग्रीनफील्ड जो एक्सप्रेसवे तयार होत आहे त्याची संपूर्ण माहिती सविस्तरपणे बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे आणि महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करू. मित्रांनो, सुरत ते चेन्नई हा नवीन जो ग्रीनफील्ड महामार्ग आहे याचा गुगल मॅप हा अशा पद्धतीचा असणार आहे जो आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. आणि सध्या सुरत ते चेन्नईचं सध्याचं अंतर हे 1600 किलोमीटर आहे आणि नंतर ते 1461 किलोमीटर होणार आहे. आणि नाशिक ते सुरत हे सध्याचं अंतर हे 240 किलोमीटर आहे आणि नंतर ते आपला हायवे झाल्यानंतर ते 176 किलोमीटरवर येणार आहे. म्हणजे जवळपास मित्रांनो भरपूर अंतर हे कमी होणार आहे. तर मित्रांनो, असा आहे हा मार्ग. सुरत ते चेन्नई 1461 किलोमीटर, वेळ 10 तास आणि नाशिक सुरत 176 किलोमीटर, वेळ 2 तास, नाशिक ते चेन्नई 8 तास. तर मित्रांनो, हा मार्ग सुरत, नाशिक, अहमदनगर, करमाळा, सोलापूर, कर्नूल, कडप्पा, चेन्नई इथून जाणार आहे आणि गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या राज्यातून हा महामार्ग जात आहे. अशा पद्धतीचा हा मार्ग असणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रामधून नाशिकच्या कोणकोणत्या तालुक्यातून हा मार्ग जाणार आहे ते आपण बघणार आहोत. तर सुरगाणा तालुक्यातून बेंडवड, बहुडा, दुधवड, गवाडे, राक्षसभुवन, हस्ते, जहुडे, कन्हाडोडसा, कोटंबा, मर्दड, पिंपळचोड, संबरकहाड या गावातून हा मार्ग जाणार आहे. त्यानंतर दिंडोरी तालुक्यातून काही गावातून हा मार्ग जाणार आहे. त्यानंतर पेठ तालुक्यातून, नाशिक तालुक्यातून, निफाड तालुक्यातून आणि सिन्नर तालुक्यातील काही गावामधून हा जो महामार्ग आहे सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्ग हा महामार्ग जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, नाशिक तालुक्यातून बहुतेक गावामधून हा महामार्ग जाणार आहे. केंद्र प्रायोजित प्रकल्प असलेल्या भारतमाला परिजन योजनेअंतर्गत चौपदरी मार्ग नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कलबुर्गी, कर्नूल, कडप्पा आणि तिरुपती मार्गे सुमारे 1461 किलोमीटर चालवण्याचे नियोजित आहे. गुजरात आणि महाराष्ट्रातील नाशिक मार्गे सुरत आणि अहमदनगर आणि महाराष्ट्राला तेलंगणाशी जोडणारा अक्कलकोट महबूबनगर विभाग दरम्यान ग्रीनफील्ड संरेखन असेल. उरलेल्या कॉरिडॉरमध्ये विद्यमान 2 लेन रस्ते चौपदरी करण्यात सुधारण्याचे काम केले जाईल.
एक्सप्रेसने उपस्थित केलेल्या RTIच्या प्रश्नाला उत्तर देताना NHAIच्या अधिकाऱ्यांनी रिलोड यांनी चेन्नई ते मुंबई दरम्यान तिसरा मार्ग तयार करण्याबरोबरच या दोन शहरामधील अंदाजे 100 ते 120 किलोमीटर अंतर कमी केल्याचे कॅरिडॉरने स्पष्ट केलेले आहे. देशातील बड्या शहरामधील रस्ते संपर्क सुधारण्याच्या प्रस्तावाचा एक भाग म्हणून केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने चेन्नई सुरत राष्ट्रीय महामार्ग कॉरिडॉर विकसित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच चेन्नई ते सुरत हा जो ग्रीनफील्ड महामार्ग आहे हा तयार होत आहे. सध्या चेन्नई व इतर भागामधून ट्रक कर्नाटक मार्गे मुंबईला जाण्यासाठी वळण घेतात. बेंगळुरू, तुमकुरू, चित्रदुर्ग, दावणगेरे, हवेरी, बेळगाव, कोल्हापूर, सातारा आणि पुणे मार्गे हे ट्रक 1604 किलोमीटर अंतर पार करतात. वैकल्पिकरित्या नेल्लोर, नालगोंडा, हैदराबाद, सोलापूर आणि पुणे मार्गे दुसरा मार्ग 1614 किलोमीटरपर्यंत धावतो. योगायोगाने सोलापूर, अक्कलकोट, महबूबनगर आणि तिरुपती मार्गे तिसरा मार्ग 1567 किलोमीटर अंतराचा सर्वात छोटा आहे, परंतु वाहन चालकांकडून त्यास प्राधान्य दिले जात नाही, कारण ताणण्यासाठी फक्त 2 लेन आहेत. म्हणजेच मित्रांनो, तो जो मार्ग आहे त्यावर फक्त 2 लेनचा असल्यामुळे आणि त्यावर रहदारी जास्त असल्यामुळे या मार्गाचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. 6 लेन पुणे बेंगलूर NH संतृप्त आहे आणि या व्यतिरिक्त रहदारी हाताळू शकत नाही. त्यामुळे अक्कलकोट, महबूबनगर आणि तिरुपती मार्गे तिसरा सर्वात छोटा मार्ग कॉरिडॉरखाली विकसित केला जाईल, असे हैदराबादच्या NHAIचे प्रकल्प संचालक KR किरण यांनी सांगितले. किरण म्हणाले की अक्कलकोट ते महबूबनगर दरम्यान ग्रीनफील्ड संरेखन चेन्नई ते मुंबई दरम्यानचे अंतर हे 100 किलोमीटरने कमी करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जो ग्रीनफील्ड महामार्ग आहे सुरत ते चेन्नई दरम्यान, यामुळे आपल्या महाराष्ट्राला बराच काही फायदा होणार आहे. नाशिकमधून हा मार्ग जाणार आहे आणि मुंबईचं अंतरसुद्धा या महामार्गामुळे जवळपास 100 किलोमीटरने कमी होणार आहे. मित्रांनो, या महामार्गाबद्दल पुन्हा नवीन अपडेट आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तत्पूर्वी हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या एका सबस्क्राईब मित्राने मला हा व्हिडिओ बनवायसाठी कॉमेंट्स केलं होतं, तर हा व्हिडिओ मी थोडा घाईत बनवला, त्यामुळे थोडा छोटा झालेला आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याची नवीन अपडेट पाहणार आहोत.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने सुरत ते चेन्नई दरम्यान जो ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे तयार होत आहे त्याची माहिती आपण सविस्तरपणे बघितलेली आहे. अपेक्षा आहे मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ आवडलेला असेल, समजलेला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.